Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. आणि आता सकाळचे वाजलेत अकरा आणि मी रेडी होऊन चालले बाहेर. कुठे जाते ते तुम्हाला समजेल, व्लॉग कंटिन्यू बघा, ठीक आहे, स्किप नका करू. चला भेटत आपण परत.
हे झालं नाही कार्यक्रम काय?
बोल.
काय नाही, चल आतमध्ये.
आणि अवतार झाला. शपथ. चलो.
मंगेताई बरे आहेत ना? हो. सुट्टी आज हो, रविवार जाताय ना? हो, जाते. सुट्टी आहे ना तिला? आम्ही
दोनशे चार ना?
दोनशे चार.
चला चल. द्यावा माझे.
मराठी माणसं आपण.
उभं
चल इकडे.
नंतर
इकडे कार्यक्रम सुरू आहे आमचा.
मी सुरू पण केली मी. असू दे.
ठेवायचं ना?
आवाज दे ना मग.
याच्यावर ठेवू ना?
काय बोलायचं?
हो. काढून ठेव.
मामी बोल. गार्बेज बॅग गार्बेज बॅग पाहिजे.
काय? कसली गार्बेज आहे?
ए पेन
आहे ना, काकीचा काढला ना.
आत्याचा आहे का?
आता गेली गावाला.
मी नाही, मला नको. मी आजी आहे.
आता किती वर्ष झाली? जाऊ दे, वीस रुपये झाले.
पोहोचलो आम्ही रामवाडीला.
चला, फायनली पाठीमागं बसलो.
कुठे पोहोचलो? कुठे पोहोचलो आपण?
हा, माहिती नाही का?
कुठे पोहोचलो आपण?
रामवाडीला पोहोचलो. रामवाडी.
रामोला भुकी दिसतो मी.
रामवाडीला पोहोचलो आम्ही.
हा, चला आता रामोडीत पुढे हे करत आहोत. मी पण आता चिकन घेत आहे आणि मी माझ्या मुलांसाठी बिर्याणी बनवते.
हम्म.
आज काय आज काय तुझं?
बिर्याणी बनवत आहे. आज स्पेशल चिकन बिर्याणीचा बेत आहे.
आज पण आज काय आहे तू- आज काय आहे आज?
आज माझा बर्थडे आहे.
हा, आज आईचा बर्थडे आहे.
हॅपी बर्थडे, हॅपी वाला बर्थडे.
बर्थडे आहे आईचा. चला बस बस.
का असतं माहित आहे काय?
थांब ग गाडी.
बर्थडे समजत नाही जोपर्यंत स्टेटस नाही ठेवत कोण.
काय?
बर्थडे कोणाचं माहिती नसतं स्टेटस शिवाय.
हो चला या इकडे.
कशाला या ना
गाड्या बघा
सरळ जायचं डायरेक्ट.
काय
चलो, घर पे जाके मिलते हैं. काय खराब झाली साडी?
नाही नाही किती वेळ कुठे लावण्यास घेतली ना, आता घेतली.
बांधलेली.
साडी किती पैसे वर्गाने घेतली बाकी नाही.
चला.
घे बाबू का बाबूचं लक्ष दे.
मांडीवर बसते बघ. थांब थांब, काकूच्या मांडीवर बस. लवकर बस ना, काकूला लवकर होऊ दे.
<laughs>
घे बस.
हे घे, पकड.
सगळ्या नको लिहू.
कशी आहे मस्त?
मस्त मस्त. चल आता
छान.
त्याचा पण
हे बघ, हे बघ
बस झाली, चल.
त्याचं लक्ष पण.
बाबू, हे घेऊन जा, जा.
नाही, नको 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 नको, ठेव.
आजीला सांग घेऊन हे जा, घेऊन जा.
खा खा, नको घेऊ.
जा.
नको नको नको
जा, घेऊन जा, घेऊन जायचं.
शेट.
नको ठेव, आहे त्याचे, नको ठेव.
नको, जाऊ, घेऊन जा.
नको पोरीला आई खाऊ नको नको दे.
जाऊ दे, जाऊ दे. आओ, खाऊ द्या, खाऊ द्या.
खा खा लवकर खा.
बाबू, जा खा.
खा खा.
देवा खाईल तो.
खाऊ दे, खाऊ दे, जा बाबू.
टाटा. अरे झाकण दे, असं कसं नाही बोलतो तो. हा झाकण द्या माझ्या सरांना.
चांगलं वाटतं का मला भरवलं असतं बापा.
जा.
हा बरोबर, इकडे चल, भरू चल आपण, चल.
शेठ लोक आहे तो.
थांब, सूप दे आईला, दे दे आईला, दे दे आईला, दे
नाही देत नाही बघ तो.
नाही.
दे दे आईला, दे दे आई.
देत नाही तो.
खायला मग.
नाही, खा बाबू, खा. बाय.
नको राहू दे.
असू दे, खाऊ दे.
चप्पल घाल जा आणि चप्पल घालून
तो पण बघा आधी हाय. दे दे आईला दे.
नको नको.
ठीक आहे.
बाय बाबू, बाय.
बाय का काय ते
नाही, आम्हाला खाऊ भेटला, आम्ही जातो आता. आम्हाला मतलब नाही.
हम्म.
गेला तो, पळतोय.
चप्पल पण नाही.
पळ पळू दे त्याला, घेऊन जाईल नाही तर.
बरं झालं तीन आणले.
हो, त्यासाठीच होता ती.
हा, त्याच्या नशिबात होता ना अर्धा बिचारा. संत्रा खाते. खातेस तू?
नको, आईस्क्रीम खाल्ली मी.
दे थोडस खा, गोड आहे.
कच्चा आहे ते बघूनच समजते.
अगं गोड आहे पण.
नको पण.
पाहिजे हे असं विचारते कारण दोनच उरले. नको.
कुठे चाललीस तू बाहेर?
बाहेर ना बिया फेकते.
संत्र खातेस तू? मोसंबी फळामध्ये आणि संत्र्यामध्ये काय फरक आहे सांग.
ही मोसंबी आहे,
कशावरून?
कारण संत्र्याची बिया लाल असतात छोटे छोटे.
ओ,
म्हणून मला संत्रा आणि मोसंबीचा फरक नाही समजत.
संत्र ऑरेंज कलरचं, हे पिवळं कलरचं होतं ना?
हा,
संत्र ऑरेंज, ऑरेंज असतं.
संत्रा रेड कलरचा असतो,
ऑरेंज रेड कुठे, लाल कलर कुठे असतो?
रेड असतो. गाडी समजतेस?
काय ग, काय करतेस?
चिकन बिर्याणी करते.
बरं आहे.
का जसं काही तुला माहित नाही.
त्या डिश मध्ये काय बघू दे.
त्यात काय नाही,
नाही, हे उपडं ठेवलंय या डिश मध्ये.
चिकन आहे त्यात. हे मी का काढते बघ, हे बघ कांदे बघ कसं काय.
दाखव ना चिकन. अच्छा,
हे खरं टोपात ठेवायला पाहिजे, पण आईने त्यात ठेवली. ही गोष्ट वेगळी. बिचारे कांदे थांबतोय, जा नकोच ब्लॉग मध्ये. ए बाई जा जा जा, माझ्यात अजून दया माया आहे. हे लावली वरच्या टाकीसाठी.
नळ चालू आहे पाचचा. असू दे, ठीक आहे. वाहून गेला पाणी, पण ते नंतर वाहून जातं पाणी, लवकर लावली मशीन की.
झालं का डोळे झोंबून झाले की झोंबतायत अजून?
हो,
झोंबत असेल जा बाहेर.
पोरगा पण अजून आला नाही.
चिकन कर.
मी कधीपासून आवाज देते
आणि मग ते टाकू दे.
तुला, मी कधीपासून आवाज देते, का नाही बघत आहेस?
जाऊन जाऊ का म्हणून.
तूच बोलीस ना जा म्हणून.
का इग्नोर करतेस?
आता तू बोलीस जा म्हणून मला आले मी.
असं इग्नोर करतेस मला?
हम्म.
का इग्नोर करतेस? हा, का इग्नोर करतेस?
हे काय होतं?
नाही, तुम्हाला पाहिजे का खडीसाखर
का इग्नोर करतेस?
काय केलीस बिर्याणी?
पाहिजे काय? खडीसाखर हवी?
नको.
हे बघ, तुला दिवाला सांगितलं नाही मी. कृष्ण म्हणून बघ मला बघ.
का अशी करतेस? टकली मी, टकली एवढी. अंगी लादी पुसते. वा वा वा
मस्त हे मांगी लागली.
वा, पुस.
Chocolate cake.
आईचा केक.
ते आताच घेईन मी. मग आता झालं का मला काही पदर पण नाही आणि काही नाही.
ए पदरचे तर आग येते बघ.
अगं तुम्ही पदरचे जात मला चष्मा लावू दे.
चला, हे ओवाळणी कोण कोण करते?
मला एक कर.
हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.